मराठा समाजाचा विश्वासघात केला. मी स्वतः गेली दीड महिना चर्चा करतोय विनायकराव मेटेशी. त्यांना सांगितलं आम्ही आरक्षण देऊ, हे खरं आहे की ओबीसीचा मी नेता आहे, मी कधी नाकारलो नाही. आपल्याला तसं जमतच नाही, टाकायला जायचं आणि भांडायला पाहिजे, ते आपल्या रक्तातच नाही. आणि त्यामुळं माझं एवढंच म्हणणं होतं की ओबीसीचं अस्तित्वात असलेलं आरक्षण ह्याला हात न लावता नवं आरक्षण एवढंच म्हणणं होतं. आणि आज विनायकराव मेटे आणि माझ्या चर्चा अंती ठरलेलं आहे की असलेल्या आरक्षणाला हात लावायचा नाही आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय महायुतीचे उद्धव ठाकरे आणि गोपीनाथ मुंडे घेतले. आता ह्याच्यात पुन्हा भांडायचं काही कारण नाही, ओबीसी आणि त्यांनी काही भांडायचं कारण नाही आहे. आणि हा निर्णय घेतलाय आणि आम्ही विनायकराव मेटेंना सन्मान दिला, महायुतीचं घटक केलं. अरे कोण आज आमदारासाठी लाचारी करतात, पण या बहात्तर माणसाने आमदारकीवर लात मारली आणि मराठाच्या समाजाच्या स्वाभिमानासाठी आणि आरक्षणासाठी ते आज युती बरोबर आलेले. आणि हे म्हणतात की स्वार्थासाठी पळून गेले. अरे त्यांनी पक्ष बदलला, तुम्ही काय केलं रे? सोनिया गांधीच्या पक्षात होतं ना शरद पवार, कुणीकडे गेलं? पवार इतके पक्ष महाराष्ट्रात कुणीच बदललं नाही. काँग्रेस आहे, समांतर काँग्रेस, पुन्हा काँग्रेस आहे, पुलोद, परत राष्ट्रवादी काँग्रेस, सहा तर झालं ना. हा यशस काय? हा यस काँग्रेस, किती काँग्रेस? हा. आणि त्यामुळं अरे आम्ही आयुष्यात पक्ष बदलला नाही, आम्ही भाजपच्या झेंड्यात जाऊ पण आम्ही बदलणार नाही, लक्षात ठेवा. आणि तुम्ही पक्ष बदलून आम्हाला विनायक मेटेला नावाने बोटं मोडता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक देऊ, पण विनायकराव तुमचं जे स्वप्न आहे ते मराठा समाजाची मुलं शिकली पाहिजे. मराठा समाजाची मुलं इंजिनिअरिंग मेडिकलला लागली तर त्यांची फीस सरकार भरेल, सरकार शिकू द्या मुलांना. का बाकीच्या शिकायचं, मराठा समाजाच्या मुलांना नाही शिकायचं? गरिबी पोटी मेरिटवर नंबर लागून सुद्धा मुलं शिक्षण घेऊ शकत नाही. की त्यांनी मांडलेली वस्तुस्थिती खरी आहे आणि त्यामुळे सरकारने पुढे आल्याशिवाय या समाजाचा विकास होऊ शकत नाही, हे आपण लक्षात ठेवा. आणि यासाठी आम्ही सांगतोय की महायुतीचं सरकार आपल्या राज्यात आणि केंद्रात आलं पाहिजे. म्हणून रवींद्र रवीजी प्राध्यापक, तुम्हाला मी सांगतो, भारतीय जनता पार्टी तुम्हाला जीवाचं रान करेल. कोण देशमुख आहे त्याच्या हकालपट्टी केलेली. भाजपचा कोणता एक कार्यकर्ता कुचराई करायला तर मला फोन करा आणि सांगा. आणि मी निंबाळकर, काळे, मिलिंद आणि कुठे ठाकूर तुम्हाला सांगतो, साधनं बिधनं मागायची नाही, रुसायचं नाही. पदार्थ खाऊन लष्कराच्या भाकरी बांधायच्या तर रवींद्र क्षीरसागरला विजय करायचाय. विजय केला तर तुम्हाला मी बक्षीस देईन. आणि मला सांगायचंय, आज काय बोलत होते निंबाळकर आमचे जावई, केवढा मोठा अन्याय झालेला आहे त्यांचा. त्यांच्या मर्डर केस मी विधानसभेत मांडली, त्याच्यावर इन्क्वायरी झाली. आणि मला सांगा की आरोपी तीनशे दोन मध्ये असलेला उमेदवार शरद पवार करतात स्वच्छ नाही नरेंद्र मोदी, आणि तुम दंगे झाले गुजरातमध्ये, ह्यांनी मर्डर केले त्याला तिकीट. अरे दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ बघण्याच्या आधी आपल्या डोळ्यातलं मुसळ बघा ना. हा थांब थोडे दिवस. तर त्यामुळं हे सगळं परिवर्तन आपल्याला घडवायचं आहे, हे बदल घडवायचं आहे तुम्हाला. म्हणून महायुतीच्या विजयाची काळजी गोपीनाथ मुंडेला आहे का, रवींद्रला आहे का? ह्याची काळजी तुम्ही घ्या. तुम्ही तुम्ही घेणार का नाही याची काळजी? महायुतीला विजय करणार की नाही? चला हात उंच करा. मनगट मनगट पंजा नाही, मनगट मनगट. महायुतीचा महायुतीचा जय महाराष्ट्र. आणि आपण रवींद्रला विजयी करा. देशात नरेंद्र आणि करा घोषणा द्या, देशात नरेंद्र, देशात नरेंद्र. शाबास, धन्यवाद.